तर मंडळी, सध्या मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत. अशा वेळेस मुलांना आपण सकाळच्या टिफिनमध्ये किंवा दुपारच्या वेळेस हे लाडू बनवून देऊ शकतो. म्हणजे पंधरा ते वीस दिवस सहज आंब्याचे लाडू टिकतात. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकतात. शिवाय रवाळ तोंडात टाकताच विरघळणारे अगदी रवादार मौसूद लाडू आहेत. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आंबा लाडू बनवण्यासाठी दीड वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे मी. कुठलाही आंबा तुम्ही वापरा. त्याचसोबत मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचसोबत अर्धी वाटी बारीक रवा इथं वापरला आहे. अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गूळ कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तुमचा आंबा किती गोड आहे त्यानुसार तुम्ही गूळ घाला. अर्धी वाटी सॉरी एक वाटी तूप घेतलं, आवडीनुसार ड्रायफ्रूट आणि टरबूजाचे बिया घेतले आहेत. सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. एक चमचा इथं तूप घालून घ्यायचं. नंतर आपल्याला गव्हाचं पीठ हलकंसं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप गॅस मग आपल्याला मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर खूप मोठा गॅस केला तर आपलं गव्हाचं पीठ हे करपू शकतं आणि लाडूला करपट वाट वास येईल. म्हणून मीडियम गॅसवरच गव्हाचं पीठ हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला कमी तूप असल्यामुळे गव्हाचं पीठ कोरडं हे पटकन भाजून निघतं. तुम्ही जर सुरुवातीला तूप जास्त घातलं तर आपलं पीठ भाजायला वेळ लागेल, म्हणून आपल्याला सुरुवातीला कोरडंसंच पीठ भाजून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं करून त्यात तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. आपल्या गव्हाच्या पिठाला हलकंपणा येईल इतपत आपल्याला पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी ब्राऊन रंग येईल असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्तही वेळ लागत नाही लाडू बनायला. घरातलेच काही साहित्यातून आपण इथं लाडू बनवत आहे. परत आपण त्यामध्ये एक चमचा इथं साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. गाठी वगैरे असतात ते आपण मोडायला अगदी सोपं जातं, म्हणून आपल्याला थोडं थोडं करून तूप त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आता पीठ आपलं गरमच आहे, त्यातच आपल्याला आपण जे बारीक रवा घेतला होता तो सुद्धा आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. पीठ गरम असल्यामुळे रवासुद्धा पटकन भाजला जातो, म्हणून मी रवा त्यातच पिठामध्ये घालून घेतला आहे, म्हणजे जेणेकरून पटकन भाजला जातो, खूप जास्त वेळ लागत नाही रवा भाजायला. परत त्यात थोडं थोडं तूप त्यात करून घालायचं आहे आणि ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप सुगंधही चांगला येतो. घरातलेच काही साहित्यातून बनवलेले, फक्त साखरेचा अजिबात आपण उपयोग केलेला नाही. गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून इथं लाडू बनवलेले आहे. आता पिठाचा रंग इथे बदलला आहे आपला, म्हणजे ब्राऊन रंग झाला म्हणजे पीठ आपलं अगदी परफेक्ट झाले. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड व्हायला पाच ते सहा मिनटं साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता प्लेट पीठ आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये मिश्रण तयार करून घेऊ, म्हणजे आंब्याचं. इथं एक चमचा इथं तूप घातलेलं आहे, त्यात थोडेसे ड्रायफ्रूट आपल्याला भाजून घ्यायचे. हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचे, वेगळं भाजून वेग साईडला काढायची काहीच गरज नाही. आता त्यातच थोडेसे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आणि जे आपण दीड वाटी आंब्याचा गर घेतला होता तो सुद्धा त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. हे पहिले एक ते दोन सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे ड्रायफ्रूट आपण, नंतर थोडंसं आंब्याचं गर त्यामध्ये घालायचं आहे. आता तुमचा आंबा किती गोड आहे, तुमचा आंबा जर आंबट असेल तर तो गोड तुम्हाला जास्तही लागू शकतो आणि आंबा जर तुमचा गोड असेल तर गुळाचं प्रमाण इथं कमी वापरू शकता.
हेल्दी तर आहेच, शिवाय पौष्टिक पण आहे, मुलांना नक्की आवडतील. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सीझन तर चालूच आहे, म्हणजे सीझन संपायलाच आला आहे असं म्हटलं तरी चालेल, पण आंबे सध्या बाजारात खूप येत आहेत अजून. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर शेअर करावी. मुलांना पण आपण मधल्या वेळेत देऊ शकतो आंबाची रेसिपी, म्हणजे आंबा लाडू हे, आणि सहज होता, काही वेळ लागत नाही. आता आंब्याचं गर आणि गूळ हे कढईमध्येच घालून घेतलं आहे मी. गूळ विरघळेल आणि आंब्याचं आणि ग गुळाचं मिश्रण घट्टसं होईल इतपत आपल्याला गॅसवर ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे थंड म्हणजे घट्टसं होऊ द्यायचं आहे. आता गूळ विरघळायला लागला आणि मिश्रण आपलं घट्टसं व्हायला लागलं की नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे तीन ते चार मिनटं हे प्रोसिजर करायला मला गेले आहेत. आणि बघू शकता आता जसं जसं आपला गूळ विरघळेल तसं तसं आपल्याला थोडंसं पाणी सुटतं नंतर पुन्हा ते परतून घ्यायचे, म्हणजे गूळ आणि आंबा हा घट्टसं व्हायला लागेल. समजून यायचं आपलं मिश्रण इथं तयार झालं. खूप जास्त पातळी आपल्याला नको मिश्रण, म्हणजे थोडं दाटसरच पाहिजेत. आता हे मिश्रण आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि दीड वाटी इथं आंब्याचा गर घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. साखरेचा आपण अजिबात उपयोग केलेला नाही आहे. खूप पौष्टिक आहे लाडू. आणि त्यात मी थोडीशी जायफळ किसून घालणार आहे. तुम्हाला जायफळ नसेल घालायचे तर तुम्ही इथे या ठिकाणी विलायची पण इथं वापरू शकता. आता हे मिश्रण आपलं गरमच आहे, त्यामुळे आपल्या चमच्याच्या मदतीनं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ग हात भाजणार नाही याची आपण काळजी घ्यायची आणि मिश्रण आपलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं पूर्ण एकजीव झाले नंतर हातानं जेवढं मळता येईल तेवढं आपण त्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे लाडू आपण गरम असतानाही बांधू शकतो किंवा थंड झाले तरी काहीच बिघडत नाही लाडूचं आहे, तर हे लाडू बांधले जातात. ते हे कोमट असतानाच आपलं मिश्रण इथं तयार झाले तर मी त्याचे लाडू बनवून घेते. आम्ही पटकन लाडू तयार करून देते. पटकन ला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक मात्र नक्की करत जा. आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि हवा त्या साईजमध्ये लाडू तयार करून घ्यायचे. आता लहान मोठी साईज तुमच्या आवडीने तुम्ही कसेही लाडू इथं बनवू शकतात. तिथे मीडियम साईजचे इथं लाडू इथं बनवून घेते. अगदी सोपी रेसिपी हे करायला काहीच अवघड नाही. घरातल्याच काही साहित्यातून बघितलं ना काहीही जास्त आपल्याला खर्चही लागला नाही आणि घरातल्याच काही साहित्यातून आपण हे लाडू इथं बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथं लाडू बनवून घ्यायचे आहेत. ते तर मी पूर्ण पिठाचे इथं लाडू बनवून घेणार आहे. या पिठामध्ये साधारणतः माझे पंधरा ते वीस लाडू इथं तयार झाले. सहज पंधरा ते वीस दिवस टिकता आपले लाडू खराब होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवलं तरी चालतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने मी इथं पूर्ण लाडू ते तयार करून घेणार आहे. दिसायला पण खूप सुंदर आणि खायला अगदी चविष्ट असे आपले आंबा लाडू इथं तयार झाले आहे.
तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बघू लागते दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे असे आंब्याचे लाडू आहेत आणि घरातल्याच काही साहित्यातून आपण बनवलेले आहे. तर बघू शकता, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी. अगदी मऊसूत आणि दाणेदार लाडू आपले इथं तयार झाले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.